नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजची जी व्हिडिओ आहेत ही व्हिडिओ खूप महत्त्वाची व्हिडिओ आहेत. का? कारण की आपली परीक्षा जवळ आली आहे. कोणती परीक्षा? तर ती नवोदयची परीक्षा, म्हणजे आपली जी जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा आहेत. आपल्याला माहिती आहे ही परीक्षा आपली 20 जानेवारी 2024 ला होणार आहे. तर मित्रांनो, आता फक्त किती दिवस राहिले? तर आता फक्त 20 दिवस राहिलेत. तर या 20 दिवसामध्ये आपली स्ट्रॅटेजी काय असलं पाहिजे ही स्पेशली मी त्या सहावीसाठी आजची व्हिडिओ आणणार आहोत. तर मित्रांनो, आपली जी व्हिडिओ आहे आज आपण हा व्हिडिओ आपण स्ट्रॅटेजी कसं ठेवणार आहोत किंवा आपण आपल्या नवोदयची परीक्षा क्रॅक करण्यासाठी आपण काय करणार आहोत हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत. तर बघा मित्रांनो, आपण काय करू शकता, आपली जी नवोदयची परीक्षा आहे कोणती, तर जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, आपली जी ही परीक्षा आहे ते आपल्याला माहिती आहे की आपली ही परीक्षा 20 जानेवारी 2024 ला होणार आहोत, बरोबर. तर या परीक्षामध्ये पहिले आपण जाणून घेऊ ही परीक्षा काय आहे किंवा कोणते कोणते परीक्षा विद्यार्थी देऊ शकतात. तर बघा, या परीक्षेमध्ये आपल्या संपूर्ण माहिती घ्या. बघा, देशातील खूप गुणवंत गरीब आणि गरजू विद्यार्थी आहेत, ते आपल्या जिल्ह्यात मोफत दर्जे शालेय आणि कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण उपलब्ध करून देण्याची उद्देशाने केंद्र सरकारने ह्या जवाहर नवोदय विद्यालय सुरू केली आहेत. आपल्याला माहिती आहे आपल्या देशामध्ये खूप असं गुणवान विद्यार्थी आहेत, खूप आणि टॅलेंटेड आहेत, पण खूप गरीब पण आहेत. म्हणजे जे विद्यार्थी गरीब आहेत आणि खूप टॅलेंटेड आहेत त्यांना अभ्यास करायचा आहे, पण त्यांचे फायनान्शियल कंडिशनमुळे ते अभ्यास करू शकत नाही किंवा त्यांची फायनान्शियल कंडिशन इतकी नाही आहे की ते ते अफोर्ड करू शकत नाही, बोलू शकतात आपण, ते अफोर्ड करू शकत नाही ते स्टडीज. म्हणून स्पेशली गव्हर्नमेंटनी त्यांच्यासाठी ही स्कॉलरशिपची परीक्षा आणली आहे. ही स्कॉलरशिपची नवोदयची विद्यालय सुरू केलेले आहेत. तर भारतातील सर्व जिल्ह्यामध्ये प्रत्येक एक जवाहर नवोदय विद्यालय स्थापना करण्यात आला आहे. तर मित्रांनो, आपली जे भारत आहे या भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक जवाहर नवोदय विद्यालय स्थापना करण्यात आला आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक नवोदय शाळा आहे, म्हणजे 100% केंद्र शासन अनुदानित विद्यालय आहेत. तर बघा, प्रवेशसाठी पात्रता काय, तर प्रवेशसाठी पात्रता आहे की इयत्ता 6वी व इयत्ता 6वीत प्रवेश मिळण्यासाठी ही परीक्षा घेतली जाते. कशासाठी? तर तुम्ही जर इयत्ता 6वीत प्रवेश पाहिजे तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. इच्छुक विद्यार्थी 5वी वर्गात शिक्षण घेत असावा. म्हणजे जर तुम्ही 5वीत आहेत आणि तुम्हाला इच्छुक आहेत, म्हणजे तुम्ही इंटरेस्टेड आहेत की हो आपल्यालाही आपली जवाहर नवोदयची परीक्षा द्यायची आहे, तर तुम्ही आता प्रिपरेशन करू शकतात. नाही, फक्त स्वतःच्या जिल्ह्यात प्रवेश घेता येतो. बघा, खूप गरजेचं आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये आहे, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये अभ्यास करतायत फक्त त्याच जिल्ह्यामध्ये तुम्ही हा परीक्षा देऊ शकतात, बरोबर? फक्त त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही हा परीक्षा देऊ शकतात. तर त्यानंतर संबंधित जिल्ह्यातील कोणत्याही एका शाळेत प्रवेश असणे अनिवार्य आहे. बरं, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये आहेत त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या कोणत्याही एका शाळेमध्ये प्रवेश असणे अनिवार्य आहे. म्हणजे त्या जिल्ह्यामधून तुमची जे शाळा आहेत ते जे स्कूल आहेत ते तुमच्या जिल्ह्यामध्ये असणं गरजेचं आहे. प्रवेशासाठी निश्चित केलेल्या वयाची अट पूर्ण करावे लागतात. प्रवेशासाठी निश्चित केलेली वयाची अट पूर्ण करायला लागतात. लेखी परीक्षेतील गुणवांच्या आधारे गुणवत्तानुसार प्रवेश दिला जातो. म्हणजे तुमचे जे पेपर आहेत, जर तुम्ही लेखी परीक्षेतील गुणवांच्या आधारे गुणवत्ता आणले तर जर तुमची लेखी परीक्षेमध्ये खूप छान पर्सेंटेज आला म्हणजे तुम्ही पास झाले तेव्हा तुम्हाला प्रवेश दिला जातो, तेव्हाच तुम्हाला प्रवेश दिला जातो. तर बघा, ही आपली जी स्कॉलरशिप आहे नवोदयची, त्या स्कॉलरशिपचे फायदे काय तर पाहूया. या विद्यालयात शिक्षण मिळण्यासाठी प्रत्येक वर्ष प्रत्येक जिल्ह्यातून 10,000 विद्यार्थी नवोदयची परीक्षा देतात. ज्या परीक्षेत टॉप 80 विद्यार्थ्यांना, बघा किती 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 हार्ड, म्हणजे 10,000 विद्यार्थी देतात प्रत्येक जिल्ह्यामध्ये. प्रत्येक वर्ष प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक वर्ष प्रत्येक जिल्ह्यातून 10,000 विद्यार्थी ही नवोदयची परीक्षा देतात. त्या परीक्षेत टॉप 80 विद्यार्थ्यांना किती तर 10,000 मध्ये टॉप 80 विद्यार्थ्यांना निवड करून त्यांना मोफत शिक्षा मिळते. कितीपर्यंत तर 6वी ते 12वी पर्यंत, 6वी ते 12वी पर्यंत त्यांना मोफत शिक्षण मिळते. कोणाला तर टॉप 80 विद्यार्थ्यांना. तर बघा, शिक्षणाची व्यवस्था व 6वी ते 12वी बघूया. विद्यार्थी प्रमाण काय असेल तर 75% ग्रामीण आणि 25% अन्य. स्थान काय असेल संपूर्ण भारत प्रत्येक जिल्ह्यात. त्यानंतर बघा रिझल्ट आणि परीक्षेची तारीख पाहूयात. रिझल्ट काय तर बघा, CBSE म्हणजे ISSC, CBSE आणि ICSE बोर्डपेक्षा नवोदय विद्यालय रिझल्ट उत्तम आहेत. बघा यांनी काय म्हणलं तर आपली जी नवोदयची परीक्षा आहेत ते CBSE आणि ICSE म्हणजे आपले नॅशनल आणि इंटरनॅशनल आहेत बोर्ड्स जे आहेत, नॅशनल म्हणजे CBSE आणि इंटरनॅशनल म्हणजे ICSE, ही जे आपले बोर्ड आहेत ह्यापेक्षा नवोदयचे रिझल्ट खूप छान आहेत, म्हणजे उत्तम आहेत. परीक्षेची तारीख काय आपली, परीक्षेची तारीख मी जसं सांगितलं आपली 20 जानेवारी 2024. बघा 20 जानेवारी म्हणजे किती दिवस राहिला, आज किती तारीख आहे, आज तारीख किती म्हणजे 20च दिवस राहिलं, बरोबर 20 दिवस राहिलं. या 20 दिवसमध्ये आपल्याला कसं परीक्षा द्यायचं आहे हे आपण पाहणार आहोत. आपली वेळ काय असणार तर सकाळी 11:30. जर तुमची ही परीक्षा 20 जानेवारीला झाली तर तुमची रिझल्ट मार्च एंडिंग किंवा एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये तुमची ही रिझल्ट येणार आहोत. तर मित्रांनो आपली ही जी 20 दिवस राहिली आहेत, 20 जानेवारीला आपली परीक्षा आहेत, बरोबर. मग आपली ही जी 20 दिवस राहिली आहे या 20 दिवसामध्ये आपल्याला कसं प्लॅन स्ट्रॅटेजी करायचं आहे तर तुम्ही मला सांगा आपण कसं काय प्लॅन करणार आहोत.
बघा, 20 दिवसामध्ये आपल्याला किती, 20 दिवसामध्ये आपल्याला प्लॅन करायचा आहे. काय तर 20 दिवसामध्ये आपल्याला हा सहावीमध्ये प्लॅन करायचा आहे, बरोबर. तर आपल्याला किती विषय आहेत? एकूण 4 विषय आहेत, बरोबर. बुद्धिमत्ता चाचणी, मराठी, बरोबर, इंग्रजी आणि गणित. तर या 4 विषयामध्ये तुमचं काय, तुम्ही त्याला रिव्हिजन करू शकतात. तुमची अभ्यास तर झाली असेल, तुम्ही फक्त मॉक टेस्टवर फोकस द्या. कशावर तर मॉक टेस्टवर. दिवसमध्ये ॲटलिस्ट 2 मॉक टेस्ट करा. 2 मॉक टेस्ट केले की आपल्याला म्हणजे आपल्याला माहिती पडते की हो, आपण या वेळेमध्ये आपण 1 तासामध्ये इतकी प्रश्न सॉल्व्ह केले. आणि 20 दिवस म्हणजे खूप झाले. म्हणजे 20 दिवसमध्ये जर तुम्ही रोज आपण 2-2 ही मॉक टेस्ट सॉल्व्ह केल्या तर 20 दिवसमध्ये आपल्या 40 मॉक टेस्ट होतात. किती? 40 मॉक टेस्ट. तर या 40 मॉक टेस्टमध्ये आपल्याला ना फक्त 40 मॉक टेस्टमध्ये 40 मॉक टेस्ट झाला, या 40 मॉक टेस्टमध्ये आपल्याला टायमिंग ही तर वाढतेच आणि आपली नॉलेज पण वाढते, बरोबर. टायमिंग सोबत आपली नॉलेज ही वाढणार आहोत, स्पीड वाढणार आहोत, बरोबर का नाही? नॉलेज, त्यानंतर स्पीड, टायमिंग, नॉलेज, स्पीड हे आपल्याला माहिती पडणार आहे. आपली स्पीड वाढणार आहेत आणि आपली नॉलेजही वाढणार आहेत. का? कारण की आपण जेव्हा सॉल्व्ह करतो आणि बघा मॉक टेस्ट सॉल्व्ह केल्यावर तुम्ही स्वतः चेक करा आणि बी लॉयल, बी लॉयल. आपल्याला लॉयल पाहिजे. जर आपण लॉयल झालं की म्हणजे हो आपण ही मॉक टेस्ट म्हणजे जर पहिल्या मॉक टेस्टमध्ये तुम्हाला 100पैकी 40 ही मार्क्स भेटला, म्हणजे 100पैकी 20 ही भेटला, तरी काही टेन्शन घ्यायची हे गरज नाही आहे. का? कारण की जेव्हा तुम्ही ही मॉक टेस्ट कंटिन्यू देणार आहोत कधी, तर जेव्हा तुम्ही ही मॉक टेस्ट कंटिन्यू देल तेव्हा तुमची मार्क्स ही वाढत जाणार आहे, बरोबर. म्हणजे ह्या 20 दिवसामध्ये आपल्याला काय करायचं तर आपल्याला फक्त मॉक टेस्टवर फोकस करायचा आहे. बघा आता जर तुमची एक मॉक टेस्टमध्ये 20 मार्क्स पडले, बरोबर, तर जी आपले 80 प्रश्न म्हणजे चुकीचं झालं किंवा नाही केले तुम्ही, त्या 80 प्रश्नावर तुम्ही प्रॅक्टिस करा, बरोबर. आपल्याला ते सोडून द्यायचं आहे का? नाही, आपल्याला त्या 80 प्रश्नावर प्रॅक्टिस करायचं आहे, बरोबर. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर असं करून आपण ही मॉक टेस्ट जी आपला गोल आहे म्हणजे 40 मॉक टेस्ट, तुम्ही जास्तही गोल करू शकतात, पण आपल्या या 20 दिवसामध्ये 40 मॉक टेस्ट ही आपला गोल ठेवा, बरोबर. आपली गोल ठेवा, 40 मॉक टेस्ट आपल्याला करायचंच आहे. तर मित्रांनो ही झाली आपली 20 दिवसची स्ट्रॅटेजी, बरोबर? मॉक टेस्ट द्या, अजून काही टेन्शन नका घेऊ. मॉक टेस्ट द्या, जे प्रश्न चुकीचे झाले किंवा जे प्रश्न तुम्हाला येत नाही त्यावर प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस खूप गरजेचं आहे, कारण की मॉक टेस्ट आपल्याला mock test previous year question, आता मॉक टेस्ट कुठून घेणार आहेत, बरोबर? मॉक टेस्ट तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोडवू शकतात. त्यामध्ये तुम्हाला जर विचार करा, जर त्यामध्ये एक दोन प्रश्न आले तर किती छान होईल, बरोबर का नाही? मॉक टेस्ट करा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरही करू शकतात तुम्ही, किंवा तुम्ही बघा गुगलवर खूप जास्त आपल्याला मॉक टेस्ट भेटणार आहेत, म्हणजे टेन्शन घ्यायचे काही हे नाही आहे. तर मित्रांनो, ही झाली आपली 20 दिवस स्ट्रॅटेजी प्लॅन. तर बघा, आता आपली जी OOAcademy आहेत, बरोबर, आपली जी OOAcademy आहेत यांनी एक स्कॉलरशिप फास्टेस्ट बॅच ओपन केलेले आहेत. काय तर या स्कॉलरशिप जी परीक्षा आहेत ते ऑनलाईन बॅच ओपन केलेले आहेत. यामध्ये आपण संपूर्ण विषयांची तयारी घेतो, बेसिक टू ॲडव्हान्स लेवल किती, तर बेसिक टू ॲडव्हान्स लेवलमध्ये आपण ही प्रिपरेशन्स घेतात. आपले जे क्लासेस असतात ते लाईव्हही असतात आणि रेकॉर्डेडही असतात. आपण जुन्या प्रश्नपत्रिका सराव म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरही सोडवतात. त्यानंतर फ्री डाऊट सेशन आहेत आणि विद्यार्थी पालक मार्गदर्शनही आहेत. जास्ती माहितीसाठी तुम्ही या नंबरवर कॉल करू शकतात. ही आपली व्हॉट्सअप नंबर आहेत आणि कॉलही करू शकतात, व्हॉट्सअपही करू शकतात. तर मित्रांनो, आपला आजची जी 20 दिवस प्लॅन होती ती संपली आहेत. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.